अहो तुम्ही उगाच तुमचा वेळ वाया घालवत आहात. आणि काय हो, तुम्हाला तर मगाशी उशीर होत होता ना, मग आता नाही होतय का उशीर? तो हसत, नाही ना, एवढी सुंदर बायको समोर असताना उशीर झाला तर काय हरकत आहे ना? तो तिला चिडवत बोलतो. ती डोळे बारीक करून, आणि खरं सांगू का, माझी तर अजून ब्रश करायची सुद्धा इच्छा नाहीये बघा. खरं तर तिने आधीच ब्रश केला होता पण मुद्दाम ती तसं बोलत होती. मला काहीही हरकत नाहीये बघ, तू फ्रेश नाही झाली काय आणि ब्रश नाही केला काय. आज तर मला जे काही करायचे आहे ते मी करणार. तू याला जबरदस्ती म्हणाली तरी चालेल. पण ही प्रेमाची जबरदस्ती असेल बघ. तो बोलत होता आणि ती त्याच्याकडे पाहण्यात गुंग होती. तिला असे बघून तो तिला जवळ ओढतो तेव्हा कुठे ती भानावर येते. अहो काय करताय? तो हसत, प्रेम करतोय. तो तिच्या कपाळावर दीर्घ किस करतो. आणि तिच्या कपाळाला त्याचे कपाळ टेकवून तिच्या डोळ्यात पाहत असतो. त्याचे नाक तो आता तिच्या गालावरून फिरवायला लागतो. ती तर त्याच्या होणाऱ्या स्पर्शानेच ब्लँक होते. तो मात्र त्याचे प्रेम स्पर्शातून व्यक्त करत असतो. न राहून ती त्याला विचारते, अहो एक विचारू? हम्म, विचार ना. तो तिच्या गालांवरून ओठ फिरवत बोलत असतो. तुम्ही असे माझ्यासोबत रोमान्स करत आहात तर आपले बाळ काय विचार करत असेल ना? तिचे बोलणे ऐकून तो फक्त स्माईल करतो. काहीही बोलत नाही. इशू, बाळ काहीही विचार करणार नाही बघ. अजून त्याला समजत सुद्धा नसेल. तू उगाच कुठेही डोकं चालवतेस. आणि समजले तरी तो असाच विचार करेल की त्याचे पप्पांचे आईवरती किती प्रेम आहे ना, किती लाड करतात ना त्याचे पप्पा आईंचा, असाच तो विचार करल बघ. ती विचारात असताना तो पटकन त्याचे ओठ तिच्या ओठांवर टेकवतो आणि स्मूच करून तिला तसाच तिच्याकडे पाहत उभा राहतो. ती त्याला एक फटका मारत, हो का, बाळ असा विचार करेल असे वाटते का तुम्हाला? इशू तू उगाच विषय बदलण्याचा प्रयत्न करू नकोस. तुला वाटत असेल मी विसरलो असेल तर असे काही नाहीये. माझ्या चांगलेच लक्षात आहे. आणि आता तू वेळ वाया घालवू नकोस, नंतर थंड चहा प्यावा लागेल आपल्याला. इशिका मनात विचार करत, हे आज काही सोडणार नाही मला. तू अशी ऐकणार नाही, मलाच काहीतरी केले पाहिजे. तो टेबलवर ठेवलेला कप घेतो आणि तिच्यासमोर पकडतो. आता तिला माहिती होते तिने कितीही टाळाटाळ करायचा प्रयत्न केला तरी तो आदित्य आहे आणि त्याला जे पाहिजे असते तो ते घेतोच. ती पण कप हातात घेते आणि एक सिप घेते. स्वीटी जास्त घे बरं. तो स्माईल करत बोलत असतो. ती अजून एक सिप घेते आणि कप खाली ठेवते. त्याच्याजवळ येते आणि त्याच्या ओठांवर तिचे ओठ टेकवते. तो पण तिच्या कमरेवर त्याचे हात ठेवत घट्ट पकडतो आणि चहाचा आस्वाद घेत असतो. बराच वेळ तो खूप प्रेमाने तिला किस करत असतो आणि आज ती पण त्याला मनापासून साथ देत असते. आज ती त्याला एवढ्या मनापासून साथ देतेय हे बघून त्याला खूप आनंद होतो. बराच वेळ दोघं किस करत असल्यामुळे आता दोघांना श्वास घ्यायला त्रास होतो आणि ते बाजूला होतात. बाजूला होताच जोरजोराने श्वास घेत असतात.
आदित्य तिला मिठीत घेत तिच्या डोक्यावरून हात फिरवत, बायको thank you so much. ती त्याच्या चेस्टवरून हात फिरवत, अहो thank you का पण? तो काही बोलत नाहीये हे बघून ती त्याच्याकडे पाहते. त्याच्या डोळ्याच्या कडा अश्रूंनी भरलेल्या असतात. पण तो पटकन तिच्या गालावर किस करतो. त्यामुळे तिला काही दिसत नाही. ती पण त्याला घट्ट मिठी मारून शांत उभी असते. स्वीटहार्ट, आज अंघोळ नाही करायची का? करायची आहे. तो तिला मिठीतून बाजूला करत तिचा चेहरा ओंजळीत घेत तिच्या डोळ्यात पाहत, तुझी काही हरकत नसेल तर मी पण येऊ का? तशी ती लाजून खाली पाहते. आदित्य हसत, स्वीटहार्ट जा जाऊन अंघोळ करून ये. मी तुझी मस्करी करत होतो. ती पण आत फ्रेश व्हायला निघून गेली. ती आत जाताच आदित्यने राघवला कॉल केला आणि माईंच्या ट्रीटमेंटबद्दल विचारत होता. माईंमधील झालेला बदल राघव पण आदित्यला सांगत होता. ते ऐकून आदित्यला खूप आनंद झाला होता. तो बोलण्यात व्यस्त होता. इकडे इशिका तिचं आवरून बाहेर येते. पण रूममध्ये तिला आदित्य दिसत नाही. कदाचित गॅलरीमध्ये असतील. मगाशी माझ्या बोलण्यामुळे तुम्ही नाराज झाला होता. पण तुमचा मूड कसा ठीक करायचा मला चांगलेच माहिती आहे. आणि ती विचार करत क्लोथ सेक्शनला जाऊन एक प्लेन रेड कलरची साडी नेसायचा विचार करते. हळूहळू ती साडी नेसते आणि छान तयारी करते. अजून पण आदित्य आत आला नव्हता म्हणून तीच बाहेर त्याच्याजवळ जायचा विचार करते. ती त्याच्याजवळ येते. त्याचे लक्ष नसते म्हणून ती त्याच्या समोरून जाऊन उभी राहते. आदित्यचे बोलता बोलता लक्ष तिच्याकडे जाते आणि तो तिला पाहतच राहतो. रेड कलरच्या साडीमध्ये ती खूपच सुंदर दिसत होती. तिच्या गोऱ्या रंगाला शोभून दिसत होती आणि त्यातून तिची नाजूक दिसणारी कंबर, त्याने तर तो फ्लॅटच झाला होता. तो तर भान हरपून तिच्याकडे पाहत बोलत असतो आणि त्याला असे पाहताना बघून ती मात्र लाजत असते. तो काही बोलत नाहीये हे बघून ती हात हलवते तसा तो भानावर येतो. ती हाताचे इशारे करून त्याला विचारते साडीमध्ये कशी दिसतेय म्हणून. तो पण त्याच्या हाताने सुंदर दिसतेय अशी खूण करून तिला सांगत असतो. आता समोर त्याची एवढी सुंदर बायको, ती पण साडीमध्ये उभी आहे तर तो राघवसोबत कसा बोलणार होता ना? राघव मी तुला नंतर कॉल करतो. आणि तो फोन कट करतो. इशिकाच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढतो. तिच्या डोळ्यात पाहत, स्वीटहार्ट आज काही स्पेशल आहे का? नाही म्हणजे तू अशी साडी नेसून माझ्यासमोर आली आहेस. स्वीटहार्ट तुला असे साडीमध्ये बघून मला आता ऑफिसला जावेसे वाटत नाहीये. ती त्याच्या गालावरून एक बोट फिरवत, हो का? मग थांबा माझ्या आणि बाळासोबत. तुम्ही आमच्यासोबत थांबलात तर बेबीला पण आनंद होईल आणि बेबीच्या आईला पण आनंद होईल. स्वीटहार्ट थांबलो असतो गं.
पण थांबून काहीही होणार नाही बघ आपल्यात. तो असं बोलताच ती लाजते. ती लाजत, अहो तुम्ही पण ना. मी काय चुकीचे बोललो गं स्वीटहार्ट? मला जे हवं ते तर नाही मिळणार मला. बरं तो विषय सोड, पण आज माझ्या बाळाची आई खूपच सुंदर दिसतेय. आज तो खूपच प्रेमाने बोलल्यामुळे ती त्याला पुन्हा पुन्हा विचारत असते, अहो तुम्ही खरं बोलताय ना की मी सुंदर दिसतेय म्हणून? स्वीटहार्ट, खरंच आज तू खूप खूप म्हणजे खूपच जास्त सुंदर दिसत आहे. नकळत तिच्या तोंडून पुन्हा निघते. नकळत तिच्या तोंडून पुन्हा निघते की तुझ्यापेक्षा सुंदर सुंदर मुली माझ्याजवळ येण्याची वाट पाहत असायच्या. त्या सुंदर मुलींसारखी आहे का मी? ती त्याला विचारत होती. ती हे बोलताच तिच्या कमरेवरच्या हाताची पकड सैल होते. त्याला राग येतो. पण तो शांत राहत, तुला चांगल्या वेळेलाच असे कसे आठवते गं? तो बाजूला होत, मला उशीर झाला आहे, मी जातो ऑफिसला. एवढं बोलून तो रूममध्ये आला आणि त्याचे आवरू लागला. तिला समजतं की तिने आता तरी हे बोलायला नको होते, कारण आदित्य तिच्यासोबत खूप प्रेमाने बोलत होता, पण ती अशी अचानक बोलल्यामुळे त्याला वाईट वाटले होते. ती तिच्या पोटावरून हात फिरवत, बेबी बघ ना आई कशी वागली तुझ्या पप्पांसोबत. पण आता आईलाच समजावे लागेल तुझ्या पप्पांना. आणि ती काहीतरी विचार करून आत येते. पाहते तर आदित्य त्याचे आवरत असतो. त्याचे होताच तो बॅग घेतो आणि जायला लागणार तोच इशिका त्याच्यासमोर येऊन उभी राहते. ती बोलायच्या आधी तोच बोलतो, जेवण करून घे आणि आठवणीने गोळ्या घे. एवढं बोलून तो जायला लागतो. सॉरी, ती बोलते. तो थांबतो पण काहीही बोलत नाही. ती पुन्हा त्याच्याजवळ जाऊन, अहो प्लीज ना, नाश्ता तरी करा माझ्यासोबत. तू करून घे, मी ऑफिसमध्ये खाईल. एवढं बोलून तो पुन्हा जायला लागतो. बाळाच्या पप्पांनी काही खाल्ले नाही तर बाळाची आई पण काही खाणार नाही. एवढं बोलून ती सोफ्यावर बसते आणि तिरप्या नजरने त्याच्याकडे पाहत असते. तिचे बोलणे ऐकून तो थांबतो पण तेवढ्याच रागाने तिच्याकडे पाहत असतो आणि मनातल्या मनात विचार करत असतो, किती ॲक्टिंग करते ना ही. पण माझ्या स्वीटहार्टच्या ॲक्टिंगमध्ये पण खरेपणा असतो, कारण तिला आधी मी जो काही त्रास दिला आहे ना ते सगळं काही लक्षात आहे तिच्या आणि कुठल्या ना कुठल्या गोष्टींवरून ती मला आठवण करून देत असते. ते ठीक आहे, पण आता धमकीसुद्धा द्यायला लागली की जेवण करणार नाही म्हणून. त्याला विचारात बघून इशिका त्याच्याजवळ येऊन उभी राहते. त्याचा हात पकडून ती खाली येत असते आणि तो काही बोलायच्या आधीच त्याला डायनिंग टेबलला घेऊन येते. त्यांना टेबलवर बसलेले बघून एक जण जाऊन दोघांसाठी नाश्ता घेऊन आला. इशिका आदित्यकडे पाहत होती तर आदित्य तिच्याकडे पाहत होता. आता असेच पाहत राहणार आहेस का? चल खाऊन घे. हो. आणि तिने खायला सुरुवात केली. ती खातेय हे बघून आदित्यने पण खायला सुरुवात केली. आज सॅलडसोबत कच्ची कैरीसुद्धा होती आणि ते बघून इशिका मॅडमच्या तोंडाला चांगलेच पाणी सुटले. ती खात असताना कैरीसुद्धा खात होती. या दिवसात असे आंबट सांबट खावेसे वाटत असते.
तसेच इशिकाचे पण होते. तिला पण कैरी खूप खावीशी वाटत होती आणि तिने एक एक करून 4 ते 5 फोड खाऊन टाकल्या. आदित्यचे लक्ष होतेच तिच्याकडे. तो तर वाट पाहत होता कधी ही खायचे बंद करते म्हणून. पण मॅडम तर खूप आवडीने ते खात होत्या आणि नाश्ता मात्र तसाच होता. तिचे मात्र त्याच्याकडे लक्ष नव्हते. ती अजून एक घेणार तोच आदित्य समोरची प्लेट उचलून घेतो तशी ती गोंधळून त्याच्याकडे पाहते. अहो खाऊ द्या ना मला, खूप भूक लागली आहे. हो हो देतो ना, पण आधी प्लेटमधील नाश्ता तर संपव, मग देतो तुला. मॅडम आपण जवळजवळ 5 ते 6 फोड खाल्ल्या आहेत. आता बस झाले, नाश्ता संपवा आधी मग खा. तो थोडा रागवत तिला बोलला. आणि तू नाश्ता संपवणार नसशील तर मी पण नाही करत. आणि तो उठायला लागतो. ती पटकन त्याचा हात पकडून त्याला थांबवते. तो तिच्याकडे पाहत, इशू तुझ्यासाठी सांगतोय ना की नाश्ता संपव, मग खा. पण तू ऐकतच नाही. तू तर नाश्ता केल्यासारखीच कैरी खात आहे. कैरी खाऊन तुझे पोट भरणार आहे का? आधी प्लेटमधील हे संपव मगच कैरी खा. तू असे खाल्ले नाही तर ते तुझ्या आणि आपल्या बाळाच्या तब्येतीसाठी चांगले नसेल बघ. तुला नाश्ता नाही करायचा ना, मग तू दूध तरी पी. त्याने समोरचा ग्लास उचलून तिच्यासमोर पकडला. तिला माहिती होते आता नाटक करून काही होणार नाही, त्यामुळे गुपचूप दूध पिते. ती तोंड वाकडे करून दूध प्यायला लागली आणि तिला तसे बघून आदित्य गालातल्या गालात हसला. पण तो तिला जास्त वेळ नाराज करणार नव्हता. तिच्या खांद्यावर हात ठेवून तिच्याकडे पाहतो तशी ती पण दूध पीत असताना त्याच्याकडे पाहते. माझ्या बाळाच्या आईला ऑफिसला यायचे होते ना, मग तू आज येऊ शकतेस ऑफिसला आणि ते पण बाळाच्या पप्पांचा टिफिन घेऊन. तू ऑफिसला आली ना मग आपण दोघं मिळून लंच करूया. खरं तर हे ऐकून तिला खूप आनंद झाला होता. पण ती त्याला न दाखवता नाराज चेहरा करून, मी नाही येणार ऑफिसला. आणि तिचे दूध फिनिश करून ती उठून त्यांच्या रूममध्ये निघून गेली. तिच्या वागण्याचे त्याला हसू आले. तुला समजून घेणे ना खूप कठीण आहे स्वीटहार्ट. तू ना आजकाल खूप हट्टीपणा करायला लागली आहेस. तो पण रूममध्ये जातो. त्याची बॅग घेतो. ती गॅलरीमध्ये असल्यामुळे तो तिला न भेटताच निघून जातो. तिला गॅलरीमधून दिसते तो जातोय म्हणून. तो गाडीत बसायच्या आधी वर गॅलरीकडे पाहतो तर ती समोरच उभी त्याला दिसते. तो स्माईल करत हात हलवत तिला बाय करतो. पण मॅडम पाठमोऱ्या उभ्या राहतात आणि तिरप्या नजरेने पाहत असतात. तिच्या वागण्याचे त्याला हसू येते. वेडी आहे माझी स्वीटहार्ट. हे बोलत तो गाडीत बसतो. गाडीचा आवाज येताच ती मागे वळून पाहते तर गाडी गेटच्या बाहेर गेलेली असते. ती स्माईल करत, अहो मी खूप हॅपी आहे तुम्ही मला ऑफिसला यायला सांगितले म्हणून. आज बघा सगळं काही तुमच्या आवडीचे बनवायला सांगते. ती हळूहळू चालत खाली येते आणि किचनमध्ये जाऊन स्टाफला सांगत असते काय काय बनवायचे ते. ती पण तिथेच बसून असते. पण फोडणीच्या वासाने तिला उलटीसारखे वाटते म्हणून ती बाहेर हॉलमध्ये येते.
आणि सोफ्यावर जाऊन बसते. तिला आता बरं वाटत होते. स्टाफ सगळं रेडी करतात आणि टिफिन सुद्धा पॅक करतात. इशिका पण तिचं आवरायला रूममध्ये जाते. खरं तर आदित्यला आज लवकर ऑफिसला जायचे होते. पण इशिकामुळे उशिराच ऑफिसला पोहोचला होता. एवढा उशिरा की एक तासाने लंच ब्रेक होणार होता एवढा उशीर त्याला झाला होता. आदित्य आल्या आल्या त्याच्या कामात व्यस्त झाला. इकडे इशिका पण छान तयारी करते आणि टिफिन घेऊन ऑफिसला जायला निघते. दुपारी जास्त ट्रॅफिक नसल्यामुळे ती काही वेळातच ऑफिसला पोहोचते. ती घड्याळाकडे पाहत बापरे मला उशीर झाला की काय असा विचार करत ती आत येते. ती आत जाणार तोच रिसेप्शनिस्टने तिला थांबवले. इशिका तिच्याजवळ जाऊन तिचे I card दाखवते. रिसेप्शनिस्ट I card check करते आणि आत जायची परमिशन देते. इशिकाला माहिती होते ती डायरेक्ट अशी आत जाऊ शकत नाही म्हणून ती येताना सोबत I card घेऊन आली होती. तिला त्याचे केबिन कुठे आहे हे माहिती असल्यामुळे ती कुणाला न विचारता त्याच्या केबिनकडे जायला निघते. पण तिला बिचारीला माहिती नव्हते की आदित्यसोबत केबिनमध्ये काही एम्प्लॉई आहेत आणि ते आदित्यसोबत महत्त्वाचे बोलत आहे. तिला वाटले कुणी नाहीये हे बघून ती नॉक न करताच दरवाजा ओपन करून आत येते. दरवाजाचा आवाज येताच सगळे त्या दिशेला पाहतात आणि इशिकाला बघून एम्प्लॉई गोंधळून तिच्याकडे पाहत असतात. आदित्यला आनंद झाला होता पण समोरचे एम्प्लॉई अजून पण गोंधळलेले असतात. इशिका पण एम्प्लॉईंना बघून गोंधळते आणि घाबरते सुद्धा. त्या एम्प्लॉईमध्ये ती ज्या ब्रँचला काम करत होती त्याचे HR पण होते आणि त्यांना इशिका समोर दिसताच ते उठून तिच्याजवळ जातात. त्यांना बघून इशिकाला सुद्धा घाम फुटतो. तिला त्याचा राग चांगलाच माहिती होता. ती भीतीने एक आवडा गिळते. इशिका तुम्हाला एवढे सुद्धा कळत नाही का बॉसच्या केबिनमध्ये येताना नॉक करून यायचे म्हणून? हे तुमचे घर नाहीये दरवाजा उघडून डायरेक्ट आत यायला. इशिकाला HR रागवतोय हे मात्र आदित्यला आवडत नव्हते. बरंच काय काय बोलून इशिकावर तो ओरडत होता. इकडे आदित्य त्याच्या कपाळावर अंगठा घासत विचार करत असतो. तोच इशिका हिंमत करून बोलते, सर ते मला बॉसला भेटायचे होते. पण तुम्हाला का भेटायचे आहे बॉसला? सर पर्सनल काम आहे. तुमचे पर्सनल काम आहे म्हणून तुम्ही असे कुणाची परमिशन न घेता आत येणार का? तो रागात तिला विचारतो. आणि एवढे काय महत्त्वाचे काम आहे की तुम्ही मला न सांगता इथे अशा डायरेक्ट आल्या? इशिका खूप समजवण्याचा प्रयत्न करते पण HR ऐकूनच घेत नाही. तो काही ऐकत नाहीये हे बघून इशिका आदित्यकडे पाहते. आदित्य पण तिच्याकडे पाहत असतो. त्याला तिच्या डोळ्यात बघून समजते आता त्याच्या मदतीची गरज आहे म्हणून. आदित्य एक दीर्घ श्वास घेतो आणि बोलायला लागतो, मिस्टर राऊत, त्या माझ्या रिलेटिव्ज आहेत आणि मीच त्यांना इथे बोलावले होते. राऊत मागे वळून पाहतो तर आदित्य त्याच्यामागे उभा असतो. त्याचे बोलणे ऐकून राऊत एक आवडा गिळतो आणि सॉरी म्हणतो. पण राऊतला आश्चर्य या गोष्टीचे वाटते की इशिका सरांची रिलेटिव्ज आहे म्हणून. एक एक करून केबिनच्या बाहेर निघून जात असतात.
राऊतचे लक्ष नसल्यामुळे एक एम्प्लॉई त्यांना हात लावून बाहेर चला म्हणून सांगतो. राऊत आता चांगलाच भानावर येतो आणि दोघांना सॉरी म्हणतो. तो जायला लागणार तोच आदित्य त्याला थांबवतो. आता तुम्ही इशिकावर ओरडला म्हणून तुम्हाला एक काम देतो, ते तुम्ही करा. आदित्यचे बोलणे ऐकून राऊतला घाम फुटतो. आता सर काय कामाला लावणार याचा तो विचार करत असतो. हां सर, बोला ना, काय काम करायचे आहे? तो नॉर्मलपणे आदित्यला विचारतो. राऊत तुम्ही इथून बाहेर गेल्यावर ऑफिसमधील सगळ्या एम्प्लॉई आणि ब्रँचला हे सांगायचे आहे की इशिका जर माझ्या केबिनमध्ये येत असली तर तिला कोणीही थांबवायचे नाही. ती कुणाला न विचारता इथे आली तरी कोणी काही बोलणार नाही. मी जे सांगितले ते तुम्हाला कळले असेल. हो हो सर, तुमचा निरोप देतो मी सगळ्यांना. तुम्ही जाऊ शकतात. हो सर. आणि राऊत त्याच्या फाईल घेऊन निघून जातात. राऊत जाताच आदित्य दरवाजा लॉक करतो आणि तिच्या शोल्डरवर हात ठेवून तिला सोफ्याजवळ घेऊन येतो आणि नीट बसवतो आणि तो पण तिच्या शेजारी बसतो. सगळ्यात आधी तो तिला प्यायला पाणी देतो. ती पण पाणी पिते आणि ग्लास टेबलवर ठेवत त्याच्याकडे पाहत, आमच्या ब्रँचचे खडूस HR इथे काय करत होते? अगं त्याला फाईलवरती माझ्या सह्या हव्या होत्या म्हणून ते आले होते. अहो मला काय माहिती की तो डेंजर माणूस इथे आहे, नाहीतर मी आलीच नसती. आणि तुम्ही समोर असताना सुद्धा माझ्यावर कशा पद्धतीने ओरडत होते पाहिले ना तुम्ही? आदित्य हसत, हो हो पाहिले ना. अगं माझी स्वीटी, ते तू अशी नॉक न करता आलीस ना म्हणून चिडले बघ राऊत. आणि त्यांना कदाचित वाटले सुद्धा असेल की आपल्या हँडसम बॉसला ही मुलगी पुढेमागे करून जवळकी साधून अडकवायचा प्रयत्न केला तर? तो हसत तिला सांगत असतो. ती डोळे मोठे करून त्याच्याकडे पाहते. ते ठीक आहे. पण जर याव्यतिरिक्त अशी सुंदर एम्प्लॉई बॉसला कामाच्या बाबतीत भेटायला आली तरी बाकी सगळे असाच विचार करतील का तिच्याबद्दल? म्हणजे बघ ना, सगळ्याच मुली तशा नसतात. कोणी कोणी कामाच्या बाबतीत बोलायला सुद्धा तुमच्या जवळ येऊ शकतात. पण जर सुंदर मुलींसोबत बाकी एम्प्लॉई असा विचार करत असतील तर हे चुकीचं आहे बघा. तो तिचा चेहरा ओंजळीत घेऊन. स्वीटी, तू जे काही बोलतेय ते अगदी बरोबर बोलतेय. पण मला भेटायला आधी ते लोक परमिशन घेतात. त्यांची अपॉइंटमेंट शेड्यूल केली जाते तेव्हाच ते मला भेटू शकतात. ती पण त्याच्या डोळ्यात पाहत, मग मी पण या सगळ्या फॉर्मॅलिटीज कंप्लीट करून यायचे असे म्हणायचे का तुम्हाला? तो हसत, हां तसे जर तू केले असते तर कदाचित तुझा नंबर 3 दिवसांनी लागला असता. त्याचे बोलणे ऐकून ती आश्चर्याने ओरडत, काय म्हणते? हो मग तुला काय वाटले तुझ्या नवऱ्याकडे सगळ्यांना भेटायला वेळच वेळ आहे म्हणून? तो त्याची टाय नीट करत बोलतो. ती बारीक डोळे करून त्याच्याकडे पाहते.
आणि मनातच विचार करते, खरंच माझा नवरा किती मोठा बिझनेसमॅन आहे म्हणून. आणि आज तिला त्याचा खूप गर्व वाटत असतो. पण ती पण एका बिझनेसमॅनची बायको आहे हे लक्षात येताच ती अजून पण तिच्या निर्णयावर ठाम असते. अहो पण तुमच्या बायकोला जर अर्जंट काम असेल आणि ती अशीच माझ्यासारखी आत यायला निघाली असती, ते पण अपॉइंटमेंट न घेता, आणि तिला बाहेर अडवले असते तेव्हा तुम्ही काय केले असते? तो हसत, तिला येऊ देत नाहीये हे बघून मीच बाहेर गेलो असतो आणि तिला आत केबिनमध्ये घेऊन आलो असतो. हो का? पण तिला जर हे कुणाला सांगायचे नसेल की एवढ्या मोठ्या बिझनेसमॅनची ती बायको आहे, पण ती एकदम नॉर्मल व्यक्तीप्रमाणे तुम्हाला भेटायला आली असती तर तुम्ही काय केले असते? यावर तो विचारात पडतो. एवढा विचार करायची काहीही गरज नाही. त्याची काहीही गरज नाहीये. अगं पण का गरज नाहीये? जर तू माझी बायको आहेस तर ते सगळ्यांना सांगायला काय हरकत आहे ना? तो तिच्या गालावर किस करत बोलत असतो. ती रागाने तिचा चेहरा फिरवत, मी तर फक्त घरी तुमची बायको म्हणून फिरत असते. ऑफिसमध्ये तर आपले कुठलेही नाते नाही अशी मी वागत असते. हो का? तो तिच्या डोक्यावरून हात फिरवत तिच्या शोल्डरला किस करत, पण माझी बायको अशी नाहीये. तिला तिच्या नवऱ्याची काळजी आहे म्हणून तर ती माझ्यासाठी जेवणाचा डबा घेऊन आली आहे ना? आणि खरं सांगू का बायको, कदाचित तुला भूक लागली नसेल पण माझ्या पोटात ना कावडे आवाज करत आहे. प्लीज बसूया का जेवायला? ती पण रागातच, हं, बसूया. पण त्याआधी हात स्वच्छ धुवून या. ती एका लहान मुलाला कशी सूचना देतात तशी सूचना त्याला देत होती. तो जाताच ती स्माईल करते आणि ताट वाढायला घेते. तोच आदित्य पण येतो आणि तिच्या शेजारी बसतो. दोघं एकमेकांना भरवत जेवण करत असतात. हसत खेळत त्यांचे जेवण होते. जेवण झाल्यानंतर आदित्य हात धुवत असतो. ती त्याच्याकडे पाहत, आज आले म्हणून उद्या येणार असा विचार तुम्ही करत असाल तर अजिबात करू नका. मी उद्या येणार नाहीये. तो गोंधळून का म्हणून विचारतो. मी अशी रोज रोज इथे आले तर आपल्याबद्दल बाहेरचे एम्प्लॉईज गैरसमज करतील. तिचे बोलणे त्याला कळत होते. तुला जसे वाटते ना तसे कर, पण उगाच या गोष्टीचे टेन्शन तू घेऊ नकोस. ती सगळं आवरून बॅगमध्ये ठेवते आणि त्याच्या मांडीवर डोकं टेकवून सोफ्यावर आडवी होते. तो तिच्या केसांवरून हात फिरवत, इशू काय हे, आताच जेवण केलेस ना, मग थोडा वेळ बस ना, अशी झोपतेस का? ती आळशी आवाजात अहो म्हणते. बरं बरं झोप. तो प्रेमाने तिच्या डोक्यावरून हात फिरवत असतो. इशू, 2 दिवसानंतर आपल्याला क्लिनिकला जायचे आहे, लक्षात आहे ना तुझ्या? हो अहो, आहे ना लक्षात. अहो डॉक्टर मॅम जेव्हा सोनोग्राफी करत असताना बेबीबद्दल सांगत असताना ते ऐकायला खूप छान वाटते.
खरंच खूप सुंदर क्षण असतो तो. पण या वेळेला तुम्ही त्या डॉक्टर मॅमला सांगा ना, माझ्या बायकोला एवढ्या मेडिसिन द्यायच्या नाही म्हणून. खूप नाराज होऊन ती त्याला सांगत होती. स्वीटहार्ट, तुझ्या आणि बाळाच्या तब्येतीसाठीच देतात ना त्या. एवढे बरे आहे, तुला जास्त काही त्रास होत नाहीये. म्हणजे होतो कधी कधी, पण मेडिसिन घेतल्यानंतर फरक पडतो. नाहीतर आधी काही खाल्ले की उलटी व्हायची तुला. आता स्मेल आली की मळमळ होत असते ना तुला. ती एवढंच बोलते. त्यामुळे ते जे काही महिनाभराचं मेडिसिन देतील त्या काहीही नाटक न करता घ्यायच्या. घेईल. इशू, तू आई होणार आहेस तर हे सगळं तुला सहन करावंच लागेल. चिडचिड नको करू, शांतपणे बेबीसाठी सगळं काही कर. तो तिला समजावत असतो. बरं चल, लंच ब्रेक संपला आहे. नाहीतर राऊत येईल तुला इथे शोधत. त्याआधी तू जाऊन काम कर तुझे. आणि हो, जास्त लोड घ्यायची गरज नाहीये. तुझ्याकडून होईल तेवढे कर. इशू, माझी खरंच मनापासून इच्छा होती की तू घरीच राहून आराम कर, पण तुला माझे ऐकायचेच नाहीये. असो, चल जा. ती पण उठून उभी राहते आणि तिची बॅग घेऊन जायला लागते. तोच आदित्य तिचा हात पकडून तिला मांडीवर बसवतो आणि तिच्या ओठांना स्मूच करून डोळे मिचकावत आता जा म्हणतो. तशी ती लाजून जात असते, पण मध्येच थांबत, अहो प्लीज, आज घरी यायला उशीर करू नका. क्यूट फेस करून ती त्याला सांगत असते. हो हो स्वीटहार्ट, लवकर घरी येईल मी. ती स्माईल करत बाहेर निघून जाते. दोघं पण त्यांच्या कामात बिझी होतात. ऑफिस सुटायच्या वेळेला आदित्य इशिकाला फोन करून थांबायला सांगतो. आज तो पण तिच्यासोबत जाणार होता. हे ऐकून मॅडम खूप हॅपी होत्या. ती सगळ्यांच्या नजरा चुकवत पार्किंग साईडला येते आणि गुपचूप त्याच्या कारमध्ये येऊन बसते. काही वेळाने आदित्य पण येतो आणि तो पण कारमध्ये बसतो आणि दोघं सोबतच घरी जायला निघतात. काही वेळाने घरी पोचतात. घरी आल्यावर फ्रेश होतात आणि जेवायला बसतात. जेवण झाल्यानंतर आदित्य तिला सगळ्या मेडिसिन काढून देतो. ती पण काहीही काकू न करता मेडिसिन घेते. त्यानंतर दोघं खाली 2-3 राऊंड मारतात आणि नंतर रूममध्ये येऊन झोपेच्या स्वाधीन होतात. असेच त्या दोघांचे प्रेम बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.